सत्ता आली आणि लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही नादाला लागायचं नाही असं म्हणत सरकार स्थापन करण्यापूर्वी मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय ते पत्रकारांशी बोलत होते मनोज जरांगे म्हणाले सरकार स्थापन झाल्यानंतर मराठा आरक्षणासाठी अंतर्वालीत सामूहिक उपोषण करणार आहे तारीखही लवकर जाहीर करू मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणीही येऊ शकत नाही त्यामुळे सत्तेत कुणीही बसू मी त्याला सोडणार नाही ओबीसी ना मी कधी शत्रू मांडलेले नाही पण नेते सोडणार नाही आम्हाला विरोध करणारे दोन तीन नेते आहे मनोज जरांगी म्हणाले सत्तेतल्याच माणसाला भांडावं लागत असतं ते सत्तेत नसते तर मग विरोध करण्याचे कारणच नाही असतात असतात आरक्षण देणारे म्हणून मी मी भा... मी भांडलो मराठा मराठा आरक्षणाशी आरक्षणासाठी भांडणार आणि सोडणार सुद्धा नाही शेवटी सरकार आहे आहे पालकत्व त्यांच्याकडे त्यांना गुर गरीब शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावे लागणारच आहेत वैचारिक मतभेद वेगळे आणि राजकारणातले मतभेद वेगळे आहेत शेवटी मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे त्यामुळे मी कोणालाही सोडणार नाही सत्तेत कोणी पण बसू द्या सरकार स्थापन झाल्यावर सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करू आझाद मैदानावर समाजाला विचारून उपोषण करणार आहे अनेक मराठ्यांचे म्हणणे आहे की पुढील उपोषण मुंबईत करावे कारण गेल्यावेळी अलीकडूनच माघारी आली होती त्यामुळे पुढे जाण्याचा विचार करू आंतरबाली देशातील सर्वात मोठं उपोषण होणार आहे असं मनोज जरांगे म्हणाले